स्वागत आहे तुमचे Current Education ZP या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ज्ञानवर्धक मराठी शब्दकोडे ओळखा पाहू मी कोण मजेदार मराठी शब्दकोडे भाग 44. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या उपयुक्त व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. सुरू करूया आजचा व्हिडिओ ओळखा पाहू मी कोण मजेदार मराठी शब्दकोडे भाग 44. झाडा झाडावरून फिरतो, सरसर नाहीसा होतो, नानाविध रंग बदलतो, किडे खाऊन पोट भरतो, जीभ याची लांब असते, कुंपणापर्यंतच धाव असते. ओळखा पाहू कोण?
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
उत्तर आहे सरडा. कितीही फिरवलं तरी थकत नाही, खिळीच्या आरीवर पिंगा घालत राही, दोरीचा विळखा सुंदर आकार, तळहातावर घेताच गुदगुल्या होतात फार. ओळखा पाहू कोण?
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
उत्तर आहे भोवरा. इटुकली पिटुकली आहे ही धिटुकली, हिरवी असो वा लाल, सगळ्यांना प्रिय फार, बघताच येते तोंडाला पाणी, आंबट गोड हिची कहाणी, असा कोण सांगा पाहू?
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
उत्तर आहे चिंच. बकरीसारखे केस, गायीसारखं डोकं, घोड्यासारखं शेपूट, अस्वलासारखा आवाज, 1000 किलो वजनाचा शाकाहारी प्राणी, थंड प्रदेशातील गाय असं म्हणतात कुणी? सांगा पाहू.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
उत्तर आहे याक.
मोट ओढतो, शेतात राबतो, घाणा चालवितो, गोट्यात राहतो, वर्षभर काम करतो, पोळ्याला हक्काचा आराम करतो, असा कोण सांगा पाहू.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
उत्तर आहे बैल.